हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असून शहरामध्ये स प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक उमेदवारांची निवडणुकीची रंगत रंगधुमाळी रणधुमाळी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी वार्ड क्रमांक तीन मध्ये आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, काही तरुण मंडळी आहे. या वार्डामध्ये जे विकास झालेला आहे गेल्या पंचवार्षिक काळात जे काही विकास झाला त्याबाबत आणि काही पाण्याची सुविधा झाली नाही, काही ठिकाणी वीज विजेचा प्रश्न आहे, काही ठिकाणी नाल्यांचा प्रश्न आहे, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, गेल्या अ, पंचवार्षिक काळात याच वार्डाचे वार्ड क्रमांक तीनचे नगराध्यक्ष होते, त्यांनी या वार्डासाठी काय काय केलं?
माझं नाव अब्दुल रिजवान आहे आणि मी वार्ड क्रमांक तीनचा नागरिक आहे. तर मा- मागलच्या प- जे इलेक्शन झालेलं आहे तेव्हापासून सतत दहा वर्षापासून प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल यांनी पाणी सोय, नालीची सोय, रोडची सोय आणि जे काही बी सुख दुःख ज्या ज्या बी वार्डात येते जाते त्यांचे कामं केले आणि वारंवार संपर्क राहते. द- दररोज एक विजिट राहते त्यांची. द- तकरीबन दहा वर्षापासून त्यांनी एकही दिवस असं न चुकता गेले नाही की त्यांनी वार्डात आले नाही, कोणाला बोलले नाही. कुठे बोर खराब झाले तिथं टँकरनं पाणी पाठवले कोणाच्या घरी.
हिमायतनगर शहरामध्ये नगराध्यक्ष झाल्यानंतर कुठलाही विकास झाला नाही असं शहरातील अ, जनतेचा आरोप आहे आपल्या नगराध्यक्षावर. काय आहे?
ते सगळं खोटं आहे बोलणं. ते कोण बोलत आहे? जे त्यांच्या विरोधात आहे, जे ज- समजा त्यांना काय म- त्यांचं वैयक्तिक काम झालं नाही ते त्यांनी बोलत आहे. आणि दुसरं असं नाही की त्यांनी कोणाचाही प्रश्न राहू द्या, वार्ड क्रमांक एक ते ले- एक ते सतरा पर्यंत कोणाचंही काम जर त्यांच्यापाशी जर फोन गेला तर त्यांनी ता- ताबडतोब त्याचं आहे की नाही निवारण करतात.
भैया, वार्ड क्रमांक तीन में क्या है?
वार्ड क्रमांक तीन में तो ऐसी, मैं खुद वार्ड क्रमांक तीन का हूँ, लेकिन वार्ड क्रमांक तीन में ऐसी कोई पाँच साल से दस साल से ऐसी कोई समस्या नहीं है. सब लाइट है यहाँ पे, पानी का टैंकर आता, हर चीज आती, समझो कोई टेंशन नहीं है ऐसा. और इंशाल्लाह अखिल हो जाएंगे.
हिमायतनगर शहरामध्ये प्रथम नगराध्यक्ष यांनी आपल्या वार्ड क्रमांक तीन साठी काही केलेला आहे का?
बहुत कुछ करे उन्होंने, पानी, लाइट बिल, मदद.
की समस्या है का ते?
हाँ हाँ, नहीं, कोई समस्या नहीं है. कोई अखिल साहब की तरफ से कोई समस्या नहीं है. वो एक नंबर आदमी है हमारे तीन वार्ड के लिए, पूरे हिमायत नगर के लिए एक नंबर आदमी है अखिल साहब. क्या और उन्होंने आने वाले हैं तीन वार्ड में और उन्होंने आज तो
नगर- नगराध्यक्ष पद के उम्मीदवार कौन है?
रफीक साहब है.
क्या है उनका हाल?
एक नंबर रफीक सेठ आएंगे चुन के एक नगर अध्यक्ष को, पूरे गांव का विकास करेंगे. क्या रफीक सेठ एक नंबर आदमी है.
या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी बोला भैया, काय आहे वार्डामध्ये समस्या?
वार्ड नंबर तीन में काम तो काफी सारा करे अखिल सर. पानी के हद तक, रोडों के हद तक, नाली के हद तक सब काम होने वाला. अभी तक तो कोई समस्या नहीं है अखिल सेठ के. अखिल सेठ आ जाए.
वार्ड क्रमांक तीन मध्ये त्यानं स्वतः एक माणूस ठेवलेले आहे. त्यांनी डोर डोर टू डोर पाणीची पाईपलाईन करून ठेवलेली आहे आणि ते माणूस आमचा सकाळी पाच वाजेपर्यंत, सकाळी पाच ते तर रात्री झोपेपर्यंत त्यांना पाणीची सोय केलेली आहे सर्वांच्या घरी.
पाणी
आणि यावेळेस बी
या वार्डामध्ये पाच उमेदवार आहेत. या वार्डामध्ये उपनगराध्यक्ष यांचे देखील घरचे आहेत, म्हणजे उमेदवार आहे आणि दोन्ही नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष दोन्ही या ठिकाणी आहेत. काय सांगाल?
इलेक्शन आलं म्हणून जे बाकीचे नवीन चेहरे आहेत त्यांनी या वार्डात येऊन तोंड दाखवायले. आतापर्यंत कोणीही आमच्या वार्डामध्ये येऊन आपलं तोंड दाखविलेलं नाही आणि कोणताही त्यांनी सहकार्य केलेले नाहीत. अखिल.
काय सांगाल भैया, शहरात झाला का विकास वार्ड क्रमांक तीन मध्ये?
हा विकास झाला. जेव्हापासून अखिल सेठ इथून आलेले आहे तेव्हापासून आता खूप विकास झालेला आहे. जे काही पाणीची, रोडची समस्या होती ते सगळी दूर झालेली आहे. अखिल सेठ लई चांगले माणूस आहे आमच्या वार्डाकरता.
माधवराव पाटील जवळगावकर यांनी शहराचा विकास केला नाही असे जनते सांगत आहेत, काय सांगाल?
नाही, त्याने वाढ केलेला आहे. जे ते सांगायले त्यांनी विकास केला, जे नाही केला म्हणाले ते खोटं आहे. त्यांनी तर विकास केलेला आहे आपल्या नजरेत.
शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार आहे?
रफिक सेठ.
काय कसं आहे त्यांची परिस्थिती?
चांगला आहे ना माणूस, एक नंबर आहे. आमचे अखिल साहेब आहे, मग एक नंबर काम केले आमच्यासाठी. इथं रोडाची समस्या होती, इथं चालायला बनत नव्हतं एका पिरियडमध्ये, तर त्यांनी रोडाची सवय केली आम्हाला. पाणीसाठी सगळं घरी घरी टँकर आले. ज्यांचं पण समजा असं नाही की मोठा माणूस फोन केलं तर पाणी यायचं, कोणचं पण घरचं माणूस जर मेंबर फोन केलं तरी तर पाणी आम्हाला पोहोचलं. मग इतकं आमचं कहणं आहे. आणि.
हे होते वार्ड क्रमांक तीनचे सर्व नवतरुण मंडळी आणि या शे, शे वार्ड क्रमांक तीन मध्ये केलेल्या विकासाबद्दल त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. धन्यवाद.